Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. अखिल भारतीय बालरोग संघटना अतिदक्षता विभाग महाराष्ट्र शाखा व सोलापूर बाग बालरोग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक बारा, तेरा, चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी हॉटेल बालाजी सरोवर येथे नवव्या राज्यस्तरीय कार्यशाळा व चर्चासत्राचं नियोजन करण्यात आलं. दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजी बेसिक व्हेंटिलेशन, ऑक्सिजन पुरवठा तंत्र, अतिदक्षता विभागातील सोनोग्राफी व नर्सिंग स्टाफसाठी शहरातील विविध रुग्णालयांमध्ये एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली आहे. दिनांक तेरा चौदा जुलै रोजी राष्ट्रीय व राज्यस्तरीय विविध विषयांतील तज्ज्ञ लहान मुलांमधील अतिदक्षता विभागातील जंतुसंसर्ग, कृत्रिम श्वासोच्छ्वास, मेंदूज्वर, अपस्मार, सर्पदंश अशा विषयी व्याख्याने होणार असून प्रामुख्यानं अखिल भारतीय संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बसवराज, सह अध्यक्ष डॉक्टर अतुल कुलकर्णी, सचिव डॉक्टर योगेश पारीख, डॉक्टर खळदकर, अतिदक्षता विभागाचे अध्यक्ष डॉक्टर मनीष शर्मा, सचिव डॉक्टर विनायक पत्की, डॉक्टर घोरपडे, महाराष्ट्र शाखेचे अध्यक्ष डॉक्टर छाजेरिया, सचिव डॉक्टर अमोल पवार यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. कार्यशाळा व चर्चासत्राचं नियोजन करण्यासाठी सोलापूर बालरोग तज्ज्ञ संघटनेचे व कार्यशाळेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील वैद्य, संयोजक डॉक्टर दयानंद नकाते, डॉक्टर अण्णासाहेब लोखंडे व सचिव doctor Sameer Khan, doctor Kundan Chopde, doctor Keyur Shirshi व डॉक्टर विक्रम हिरेकेर हिरेकेरूर व इतर सर्व बालरोग तज्ज्ञांनी अथक परिश्रम घेतले असून यासाठी सोलापूर शहर व इतर नऊ दहा जिल्ह्यातील साधारणतः अडीचशे ते तीनशे बालरोग तज्ज्ञ उपस्थित राहणार असून या कार्यशाळेचा अतिदक्षता विभागात कार्यरत असणाऱ्या बालरोग तज्ज्ञांना याचा लाभ होणार आहे.